नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापूसाहेब शिंदे, तालुका कृषी अधिकारी राहुरी. राहुरी तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी Phule Krishi Vahiniच्या माध्यमातून आवाहन करतो की महाराष्ट्र शासन कृषी विभागाने महाविस्तार AI नावाचं ॲप तयार केलेलं आहे आणि या ॲपच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना कृषी विभागामार्फत कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित हे जे ॲप तयार केलेलं आहे, याच्या माध्यमातून कृषीविषयक माहिती व इतर सेवा सर्व उपलब्ध होणार आहेत. त्याच पद्धतीने शेतकऱ्यांना हवामानाचा अंदाज, बाजारभाव, पीक सल्ला आणि AI चॅटबॉटच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्नाची अचूक उत्तरे याच्या माध्यमातून मिळणार आहेत. तरी सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअरवर जाऊन महाविस्तार AI type करा व ते ॲप डाउनलोड करा आणि ते ॲप डाउनलोड करून फार्मर ID किंवा मोबाईलच्या माध्यमातून, मोबाईल नंबरच्या माध्यमातून ते लॉग इन करा व त्याचा सर्व शेतकरी बांधवांनी वापर करावा. या ठिकाणी मी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो.